कोपरगाव नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025ची नामनिर्देशन पत्राची प्रक्रिया व आचारसंहितेचे नियम सविस्तर जाणून घ्या सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार महेश सावंत यांच्याकडून. SG न्यूजसाठी संतोष जाधव, कोपरगाव.
कोपरगाव नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 ची नामनिर्देशन पत्राची प्रक्रिया सुरू झालेली आहे. 10 तारखेपासून नामनिर्देशन पत्र स्वीकृत करण्यास आम्ही सुरुवात केलेली आहे. आज दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 1 वाजून 15 मिनिटापर्यंत एकच नामनिर्देशन पत्र आमच्याकडे अद्याप प्राप्त झालेलं आहे. सर्व उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी, सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी यांना आमची सूचना राहील की नामनिर्देशन पत्र हे ऑनलाईन भरायचं आहे. ऑनलाईन भरलेल्या नामनिर्देशन पत्राची प्रिंटआउट काढायची आहे. त्यासोबत शपथपत्र जे भरायचं आहे त्या शपथपत्रातला पूर्ण मजकूर भरायचा आहे आणि त्या शपथपत्रावर अभिसाक्षांकित करून त्याची कॉपी, स्वाक्षरित कॉपी आमच्याकडं दाखल करायची आहे. नामनिर्देशन पत्रासोबत इतर जे नमुने किंवा बाकीचे कागदपत्र दाखल करायचे आहेत ते सुद्धा सोबतच दाखल करायचे आहेत. जे उमेदवार कास्ट किंवा राखीव प्रवर्गातून अर्ज भरणार आहेत अशा उमेदवारांना जात प्रमाणपत्राच्या सोबत व्हॅलिडिटी सर्टिफिकेट देणं बंधनकारक आहे. जर व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नसेल तर त्यांनी जात पडताळणी प्रमाणपत्र समितीकडे अर्ज दाखल केल्याची पोच पावती आम्हाला देणं आवश्यक आहे. याचबरोबर मान्यताप्राप्त राजकीय पक्षाचे उमेदवार जे असतील त्यांनी जोडपत्र 1 याची झेरॉक्स प्रत आमच्याकडं देणं आवश्यक आहे. आणि या निवडणुकीमध्ये सर्वांनी शांततेने आणि संयमाने अर्ज भरण्याची प्रक्रिया पार पाडावी. एका उमेदवाराला केवळ उमेदवार प्लस 2 व्यक्ती असे तीनच व्यक्ती, उमेदवारासहित 3 व्यक्तींनाच निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या दालनामध्ये प्रवेश असणार आहे. या व्यतिरिक्त जास्त व्यक्ती आल्यास त्याच्यावर आचारसंहिता भंगाचा कारवाई होईल याची सर्वांनी दक्षता घ्यावी. या प्रक्रियेमध्ये आपण सर्व 69 मतदान केंद्रामध्ये पोलिंग स्टाफची नेमणूक करत आहोत. आदर्श आचारसंहिताची अंमलबजावणी शहर आणि परिसरात करण्याची जबाबदारी त्या त्या कार्यालयांना आपण सोपवलेली आहे. आदर्श आचारसंहिता कक्ष देखील स्थापन केलेला आहे आणि उमेदवारांच्या सोयीसाठी त्यांना परवानग्या एकाच ठिकाणी मिळाव्या त्याच्यासाठी एक खिडकीची सोय देखील आपण केलेली आहे. त्याच्यासाठीचं देखील पथक आपण सक्रिय केलेलं आहे. उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी यांना प्रचार प्रसार साहित्य जर ऑनलाईन प्रसिद्ध करायचं असेल, कोणतंही मीडियाचं साहित्य त्यांना द्यायचं असेल किंवा क्लिप्स त्यांना व्हायरल करायचे असतील तर त्याचं सर्टिफिकेशन जिल्हा जिल्हास्तरीय समितीकडनं, प्रमाणीकरण समितीकडनं, नियंत्रण समितीकडनं करून घेणं आवश्यक आहे. त्यानंतरच त्यांनी असे मजकूर किंवा असं प्रचाराचं साहित्य, जे व्हिडिओज असतील किंवा क्लिप्स असतील, ते प्रसारित करणं अपेक्षित आहे. त्यानंतर उमेदवारांना निवडणूक खर्चाबाबत देखील मर्यादा घालून दिलेल्या आहेत. राजकीय पक्षाच्या बैठकीत देखील आपण सर्वांना सांगितलेलं आहे की त्या मर्यादेतच खर्च उमेदवारांचा झाला पाहिजे आणि त्या अनुषंगाने त्यांना नामनिर्देशन पत्र दाखल केल्यानंतर खर्चाचा जो नमुना दिला जाईल, त्या नमुन्यामध्ये त्यांनी वेळोवेळी खर्चाची तपशील या कार्यालयामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या नावाने दाखल करणं आवश्यक आहे. आदर्श आचारसंहिता लागू झाल्यानंतर सर्वांना, सर्व उमेदवारांना, सर्वांना ती पाळणं बंधनकारक असतं. आदर्श आचारसंहितेमध्ये जे नियम घालून दिलेले आहेत, प्रचार सभा घेणे किंवा प्रचाराचं साहित्य प्रसारित करणे, प्रचारासाठीचे कटआउट्स कशा पद्धतीने लावले पाहिजेत, प्रचाराचे बॅनर्सला परवानगी घेतली पाहिजे, प्रचाराचं साहित्य जर तुम्ही मुद्रांकित करून घेणार असाल, मुद्रित करून घेणार असाल, तर त्या मुद्रित साहित्याची नोंद, त्या मुद्रित साहित्याचा तपशील, त्याचा खर्च, या सगळ्या गोष्टींचा तपशील त्यांनी दाखल करायला पाहिजे. या व्यतिरिक्त कुठेही उमेदवारांनी विना परवानगी कटआउट्स, फ्लेक्स, बोर्ड्स हे प्रदर्शित केल्यास आणि तसं आदर्श आचारसंहिता कक्षास किंवा त्या टीमला आढळून आल्यास संबंधिताविरुद्ध निश्चितपणे नियमानुसार कारवाई होईल. मतदान कक्षामध्ये मतदाराला प्रवेश करताना त्याचं ओळखपत्र पाहिलं जाणार आहे. मतदार यादीत त्याचा नंबर आहे किंवा नाही हे पाहिलं जाणार आहे. त्यानंतरच त्याला मतदार यादीच्या अनुक्रमांक तपासून मतदान केंद्रामध्ये प्रवेश दिला जाणार आहे. कोणत्याही उमेदवाराला किंवा कोणत्याही मतदाराला स्वतःचा मोबाईल किंवा दूरध्वनी घेऊन मतदान केंद्रामध्ये प्रवेश करण्यास बंदी केली जाईल. त्यामध्ये मतदान केंद्रामध्ये मोबाईल घेऊन जाण्यास परवानगी दिली जाणार नाही आणि मतदान केंद्राच्या 100 मीटरच्या आतमध्ये कोणतंही प्रचार साहित्य, प्रसाराचं साहित्य किंवा इन्फ्लुएन्सिंग कोणताही घटना करता येणार नाही मतदान केंद्राच्या. सर्व मतदान केंद्रावर आपण पुरेसा पोलीस बंदोबस्त ठेवणार आहोत आणि पोलिसांची गस्त पण त्याच पद्धतीने राहणार आहे. रॅपिड ॲक्शन फोर्सच्या टीम देखील तिथं उपस्थित राहणार आहेत. त्यामुळं कुठेही कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही अशी मला खात्री आहे.